पेण रेल्वे प्रवासी संघटनेच्या मार्फत मी प्रमोद जोशी आज आंदोलनाच्या विषयक रेल्वे प्रशासनाकडे पत्र देण्यासाठी इथे आलेलो होतो. आमचं आंदोलन कशासाठी आहे तत्संबंधी थोडक्यात आपणास माहिती देतो. पेणहून प्रवास करताना पेणहून सुटणाऱ्या महत्त्वाच्या पहिल्या दोन गाड्यात साडेसातची, पावणेसातची गाडी आणि साडेसातची गाडी, ह्यापैकी अलीकडील काळामध्ये साडेसातची गाडी काढून घेण्यात आली, तिला रोह्याहून पळवायला सुरुवात केली. त्यामुळे आमच्या पेणकरांची मुंबईच्या दिशेने जाताना फारच मोठी अडचण व्हायला लागली. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर ह्या ज्या दोन गाड्या होत्या ह्या सुरुवातीपासून सोमवार ते शुक्रवारच पळवण्यात येतात, शनिवार रविवार त्यांना सुटी दिली जाते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शनिवार रविवार आजकाल कोणाला सगळ्यांनाच सुटी असते असं नाही. विशेष करून शनिवारी कामाला जाणारे तर अधिकतम लोक असतात. शनिवारी कॉलेजेस, शाळा हे पण चालू असतात, त्यामुळे त्या गाड्या आम्हाला पुन्हा होत्या त्याचप्रमाणे चालू करून मिळायला हव्यात. साडेसातची गाडीच्या बदल्यामध्ये समजा ती गाडी नसेल सुरू करण्यासाठी तर आठची गाडी आम्हाला एखादी मिळावी. नंबर दोन, या पेण स्टेशनकडून दक्षिणेच्या दिशेने म्हणजे थोडक्यात रत्नागिरीच्या दिशेने जर का जायचं झालं तर सकाळी जवळजवळ दहा वीस पर्यंत एकही गाडी उपलब्ध नाही. पेणहून मुंबईच्याच दिशेने केवळ कामधंद्यासाठी किंवा शिक्षणासाठी लोक जातात असं नाही. पेणहून दक्षिणेकडे रत्नागिरीच्या दिशेने पण जाणारे लोक आहेत. त्यामुळे दिवा सावंतवाडीचा जो इथला थांबा रद्द करण्यात आलेला आहे तो ताबडतोब तो थांबा इथे मिळायला हवा, ही आमची जोरदार मागणी या निवेदनामध्ये केलेली आहे. आता ह्याच्या उपर पेणहून दक्षिणेकडे जाताना, रत्नागिरीकडे जाताना किंवा मुंबईकडे जाताना आम्हाला जलद गाडी कुठलीही उपलब्ध नाही. पेणहून पनवेलपर्यंत प्रवास करायला किमान एक तास, गाडी जर का राईट टाइम असेल तर, नाहीतर साधारणपणे दीड तास लागतो. किंवा तसंच या बाजूला दक्षिणेकडे जायचं झालं तरी पण ती स्थिती आहे. करिता आम्हाला फास्ट ट्रेनसाठी जलद गती ज्या गाड्या आहेत त्यांना दक्षिणेकडे जाताना सुद्धा थांबा हवाय आणि उत्तरेकडे मुंबईच्या दिशेने जाताना सुद्धा अशा आम्हाला प्रत्येकी दोन दोन गाड्या ताबडतोबीने मिळायला हव्यात. ह्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्या पूर्ण होण्यासाठी आम्ही आंदोलन दहा तारखेचं आंदोलन करण्याच्या विचारात आहोत. तत्संबंधीचं आम्ही पत्र रेल्वे प्रशासनाला देण्यासाठी इथे एकत्र आलेलो होतो. धन्यवाद.